हिंगोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहर व परिसरात मोठा उत्साह दिसून आला. आंबेडकरी बांधवांनी जागोजागी जयंती साजरी केली. दरम्यान आंबेडकर चौकामध्ये सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार तानाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकर माद्रमकर व सर्व समाजाच्या नागरिकांनी अभिवादन केले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी समाजातील विविध घटकांनी उपस्थिती लावली होती. हिंगोली येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून संचलन करण्यात आले. Shivshahi News प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.